नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे दहा हजार दोनशे सत्तावीस क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे एकशे सात क्विंटल. किमान दर एक हजार सातशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती इस्लामपूर. आवक आहे दहा क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे एकशे एकावन्न क्विंटल. किमान दर आठशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे चौदा क्विंटल. किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे पाच हजार क्विंटल. किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये.